श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 30 मार्च रविवारी आहे गुढीपाडवा. तर नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्या दिवसापासून होत असते. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्याने त्याचा आपल्या जीवनामध्ये नक्कीच फायदा होतो. त्यामुळे जीवनातील सर्व अडीअडचणी, समस्या, दुःख हे निघून जाण्यासाठी आपल्याला हे उपाय मदत करत असतात. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. बघा, चांगल्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला या दिवसामध्ये. तर कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारे वर्ष हे तुम्हाला आनंदाचं, सुखसमृद्धीचं जाईल. घरातील काही वस्तू असतात ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता असते, ती खूप प्रमाणात असते. त्यामुळं काय होतं, आपल्या घरावर संकट येतात आणि खूप सेवा करतो आपण, सगळं करतो, परंतु ह्या ज्या काही वस्तू असतात ना, ते आपल्या सेवा ह्या सफल करून देत नाहीत. आपल्यावर सारखं दुःख संकट का येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाहीत, काय कारण आहेत, त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला घराबाहेर काढायच्या असतात, जेणेकरून घरामध्ये आपल्याला आनंदाचे सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक छोटा मोठा सण किंवा अमावस्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, ज्यावेळेस आपले घर स्वच्छ असतं ना, ती असतं त्यावेळेस आपल्या घरामध्ये सकारात्मकता असते. कारण जिथं स्वच्छता तिथंच देवी देवतेचा, लक्ष्मीचा वास असतो. मग तुम्ही तुमचा देवारा अगदी जर धुळकट पडलेला असेल ना, सगळीकडे धूळ साचले असेल, तर तुम्ही 2-2 तास सेवा करताय तर त्याचा काही अर्थ नाही. कारण तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती टापटीपणा आहे, किती व्यवस्थितपणा आहे ते, परंतु ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मीचा वास असतो, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. त्यामुळं गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू या घरातून बाहेर काढायच्या आहेत. बघा, बऱ्याचशा शुभ सणाच्या आधी तुम्ही घराची स्वच्छताही करत असतात. तसेच आपल्याला ह्या आपण सणाला गुढीपाडव्याला काही आपल्या वस्तू घरातून ह्या बाहेर काढायच्या आहेत. तर कोणत्या त्या वस्तू, चला तर पाहूया. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू जी आहे ना, त्याच्यामध्ये एक स्वतःचीच अशी ऊर्जा असते आणि तिचा चांगला वाईट परिणाम आपल्यामध्ये होत असतो. म्हणून गुढीपाडवा येण्याआधी, नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्या घरामध्ये असतील तर न विसरता त्या बाहेर काढायच्या आहे. कारण या वस्तूमध्ये आपल्यावर वाईट परिणाम भोगावा लागतो, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते. आता या कोणत्या वस्तू, चला सगळ्यात पहिलं म्हणजे घरामध्ये जाळ जळमट असतं ते आपल्याला स्वच्छ करायचं असतं. त्यानंतर घरात जे तुटकं फुटकं भंगारचं सामान असतं, जे वर्षभर पडलेलं असतं, ते तुम्ही वापरत नाहीत, त्या ठिकाणी ते तसंच राहतं. त्यामुळे निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात तिथं साठते ते अस्वच्छ होतं आणि आपल्याला त्यातून निगेटिव्ह आल्यामुळं आपल्या जीवावर येतं आणि त्याचाच आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. म्हणून भंगार, तुटकं फुटकं सामान जे आहे ते पहिलं आपण घराबाहेर काढायचं आहे. त्यानंतर घरामध्ये लिमिटेड भांडे ठेवा. स्टीलचे तुटलेले ताटल्या, चीर पडलेले भांडे वगैरे आपण जे जमा करून वापरतो ना ते ठेवायचं नाही. ते तुटकं फुटकं जे डबा आपण वापरतो ना ते पण ठेवायचं नाही, त्यामुळे दारिद्र्य येतं. खिडक्या वगैरे फॅन आहेत त्यांची धूळ वगैरे तुम्ही स्वच्छ करा. रद्दी जी आहे ती वेगळी काढीत जा. जे चांगले कपडे आहेत ते वापरणे योग्य आहेत ते तुम्ही स्वच्छ धुवून, आपण कपडे बाहेर देतो ना दान, त्यावेळेस ते स्वच्छ धुवून आपल्याला द्यायचे असतात. तुटलेले फाटलेले कपडे आपण टाकून द्या, कारण ते घरामध्ये ठेवल्याने दारिद्र्य येतं. चप्पल, बोट तर सगळ्यात जास्त आपण वापरतो ना ते सुद्धा याने सुद्धा इळापिडा येते. तुटलेले फुटलेले तुटके फुटके फाटलेले चप्पल बूट जे आहे ते तुम्ही टाकून द्या. वापरात योग्य असतील तेच वापरा, जे अयोग्य आहे ते तुम्ही टाकून देऊ शकता. घरामध्ये अगदी खूप खूप 15-15 20-20 चप्पलाचे जोड असतात, ते अतिशय वाईट आहे. त्यामुळे घरामध्ये खूप अशी निगेटिव्हिटी असते, त्याचा वाईट परिणाम आपल्यावर हा होत असतो. नंतर इलेक्ट्रिक वस्तू, घड्याळ, इस्त्री हे बंद पडलेले घरामध्ये ठेवू नये. बंद पडलेले कधीही घरात ठेवू नये. तुम्ही दुरुस्त करून ते वापरू शकता, परंतु जे ते वापरण्यायोग्य नाही, खराब झाले ते तर तुम्ही टाकून द्या, परंतु ते घरामध्ये ठेवू नका. सगळ्या गोष्टींनी आपल्या जीवनात त्याचा खूप वाईट परिणाम होत असतो. चांगल्या वाईट, माता लक्ष्मी जी आहे ती चांगल्या गोष्टीकडे आकर्षित होते. घाणेपणा, घाणेरडेपणा, अस्वच्छतेपणा तिथं कधीही माता लक्ष्मी वास करत नाही. मग त्या घरामध्ये बघा ना आजारपण येतं, दारिद्र्य येतं. मग एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा की आपलं घर स्वच्छ आणि सुटसुटीत असायला हवे. बरेचदा मी तुम्हाला याआधी पण याबद्दल माहिती दिली होती की घरामध्ये बघा आपल्या किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू असतात की समजा चटणी, लोणचे वगैरे याला बुरशी येते, अशा गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. बघा नवीन वर्षाच्या सुरुवात होते गुढीपाडव्यापासून आणि मग या गोष्टी जर आपल्या घरामध्ये असेल तरच मग वर्षानुवर्ष चालत जातं आणि मगच आपण विचार करतो माझ्यावरचे हे दिवस कधी संपतील, माझ्या मागची परिस्थिती जी आहे तीच आहे, कारण काहीच बदलत नाही. अशा वेळी आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो, त्यामुळेच आपल्याकडं अशा गोष्टी होत असतात. काळजी घेतली तर 100% आपल्यावर चांगले दिवस येतात, त्यापेक्षा चांगले दिवस नक्कीच येतील काळजी घेतली तर. आपल्याला छोट्या छोट्या वाटतात त्या गोष्टी कधी मोठ्या होतात ते कळत नाही. बघा कधी कधी घरामध्ये बघतो की विनाकारण काही काही छोट्या गोष्टीवरून घरामध्ये भांडणेही होत असतात, तर यामध्ये काही निगेटिव्हिटी असते, त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. तुम्ही या नक्की या गोष्टीची काळजी घ्या. खंडित पडलेले देव जे आहे ते पूजू नये. तुटक्या फुटक्या फ्रेम असतील देवाच्या त्या तुम्ही विसर्जित करा. देवाचं काही खंडित मूर्ती असतील तर तुम्ही त्या पैशामध्ये देवच तुम्ही विकत घेऊ शकता, चांदीच्या मूर्ती असतील तर, परंतु ते टाकून देऊ नका.
दुसरी गोष्ट म्हणजे देवाराच्या आजूबाजूला अतिशय अनवॉन्टेड काही सामान ठेवले ना, ते करू नका. नवीन वर्ष येते ना, हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन वर्ष हे सुरू होण्याआधी आपल्याला या काही गोष्टीची काळजी घ्यायची असते. या गोष्टी जर तुमच्याकडे काढल्या नसतील तर तुम्ही त्या स्वच्छ करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं नक्कीच जावो, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.